पहिले पाण्याचं सांगते मॅडम. पाण्याचा अनुभव म्हणजे एकदा पाणी गेलं ना की अम, उशी म्हणजे येत नाही ते पाणी, असं असतं माझ्या इथे. तर त्या दिवशी मी नळाला म्हटलं अरे आपल्याला पाणी आता हवं होतं आणि उशिरा सोडलेलं त्यांनी, पण पिण्याचं पाणी आलंच नाही. तर मी म्हटलं की चला आपण ट्राय करूया, म्हणून मी चोकोरे नळावरती अ, हे केलं, असं रेखा रेखांकन केलं, चोकोरे आणि सेईके, बस दोन दोन्हीच फक्त. आणि अचानक पाच ते दहा मिनिटात ना मॅडम अशक्य होतं, म्हणजे गेलं पाणी की येत नाही, पण ते पाणी आलं आणि मला पिण्याचं पा- म्हणजे मी पाणी भरलं मनसोक्त. तर मला एवढं म्हणजे माझ्यासाठी हे मिरॅकल होतं की झालं. अजून एक अ, अजून एक मॅडम की अ, गुढीपाडव्याच्या दिवशी ना अ, हे आपण याग वगैरे करतो बघा, याग, तर दत्ता याग आणि व्यंकटेश याग म्हणजे हे बुकिंग करावं लागतं, अचानक तुम्हाला मिळत नाही.
त्याच्याकडे.
तर माझ्या मैत्रिणीने, म्हणजे माझ्या मनात इच्छा होती पण माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं पण नाही आणि तिने न सांगता माझं नाव दिलं किंवा बुकिंग झाली असं. तर म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं ते. तर मी तिथेच होती आणि मला इतकं छान वाटलं की अ, त्या दिवशी अट्युनमेंट पण मिळणार होतं आणि म्हटलं वा दत्त याग पण मिळतोय आपल्याला, म्हणजे इतकं पुण्य किंवा एवढा छान दिवस आहे आणि अचानक ह्या गोष्टी घडल्या. तर कुठेतरी मी रेकी म्हणजे ह्या सगळ्या ह्यालाच मी हे करते की धन्यवाद देते तुम्हाला आणि रेकी मला की ह्या असं झालं अचानक एवढं छान सुंदर. <laughs> Thank you madam, thank you, धन्यवाद.
ब्रह्मांडाला धन्यवाद देऊया अर्चना आपण. बस, मी तर माध्यम आहे.
येस येस येस.
ब्रह्मांडाला धन्यवाद देऊया, तो आपल्यासोबत सगळ्या गोष्टी देत राहतो, देत राहतो.
हो. हो.
छान, मस्त करत राहा, असे छोटे छोटे अनुभव घेत राहा, असंच करत राहा. कोणी नळाला रेकी द्या, कोणी स्वयंपाकाला रेकी द्या, कोणी पोळीला द्या, कोणी गॅसला द्या. असे प्रयत्न केल्याशिवाय थोडी ना होणार आहे.
<laughs>
अनुभव तर घ्या. रेकी करते.
मोबाईलला पण मॅडम, मोबाईल मोबाईलला पण देते मॅडम मी मध्येच.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
माझी शेअरिंग म्हणजे स्वतःच आरोग्य संपन्न. त्या दिवसापासून मला ऑलरेडी इतकं फ्रेश वाटतंय ना, माझी पाठ दुखणं, पाय दुखणं काहीच दुखत नाही. आता कंटिन्यू माझं काही ना काही कंटिन्यू दुखायचंच. मी तुमच्याकडे दोन तीन वेळेस रेकी पण मागितली होती. त्याच्यानंतर आता माझं दोन तीन पाहुणे पण होते, त्याच्यामुळे माझं सांगणंच झालं नाही. पण माझं खरंच काहीच दुखत नाही आता. पाय, तळ पाय ते एवढे दुखत होते, एवढे दुखत होते, अक्षरशः मी आहे ना पेन किलर घेऊन सुद्धा माझे पाय थांबले नव्हते. पण पाडव्यानंतर रेकी घेतल्यानंतरून आजचा चौथा पाचवा दिवस माझे पाय पण दुखत नाही, काहीच दुखत नाही. माझं हे शेअरिंग खूप महत्वाचं. पहिले तर हेच होतं माझं आरोग्यासाठी, ते पूर्ण क्लीन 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 झालं. छान.
खूप फ्रेश आणि खूप मस्त दिसत आहात अ, सुप्रिया तुम्ही. बाकीचे सगळे अ, तुम्हाला अनुभवत असतील, मी म्हणणं ते चुकीचं ठरणार, पण खरंच मला तुमच्या तुमच्यामध्ये जो ग्लो दिसतो ना तो खूप छान दिसतो आणि तो आनंद चेहऱ्यावरचा, डोळ्यामध्ये.
मी आता खाली गेली ती मला तेच सांगितलं सगळ्यांनी, फ्रेश दिसते म्हणे.
मी let येण्यात जॉईन होण्याचं कारण ते झालं, मला बाहेर भेटले दोन तीन जण. मी आज भर दिवसानं खाली गेली, जे जुन्या ठिकाणी राहते तिथे गेली होती. सगळ्यांनी खूप चेंज दिसते म्हणे. म्हणजे काय नाही, सगळं आनंदी आनंद.
येस, आनंदी आनंद सर्वीकडे हा शब्द मात्र लक्षात ठेवायचा. <laughs> खूप छान सुप्रिया, मस्त. Thank you.
Thank you ma'am.